चला मंडळी, आज करूया पारंपरिक पद्धतीने खमंग खुसखुशीत टम्म फुगलेल्या आणि कमी तेलकट तिखट मिठाच्या पुऱ्या. सगळ्यात आधी आपण पुरीसाठी पीठ भिजवून घेऊया. त्याकरिता इथं मोठ्या परातीत मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही आपली रोजची घरातल्या वापरातली आमटीची वाटी आहे. यातच 2 टेबलस्पून बारीक रवा घालायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधून फिरवून घातलात तरीही चालेल. रवा घातल्यामुळे पुऱ्या खूप कमी तेल शोषून घेतात. 2 टेबलस्पून बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे पुऱ्या मस्त खुसखुशीत होतात. टेबलस्पून म्हणजे हा मी घरातलाच एक मोठा चमचा घेतलेला आहे, जो आपल्या रोजच्या पोहे खाण्याच्या चमच्यापेक्षा थोडासा मोठा आहे. चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घातलेलं आहे. 1 वाटी कणकेला 1.5 चमचा या हिशोबाने हे 3 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ते आता पिठावर ओतूया. सगळं चमच्याने एकदा मिक्स करून मग हातानेच तेल मीठ पिठाला चोळून घ्यायचं आहे. पीठ असं चांगलं हलकं झालं की पुऱ्या पण मस्त पोकळ होतात. आता या पिठात 1 ते 1.5 टीस्पून ओवा हातावर चांगला चोळून घालायचा आहे. 2 टीस्पून काळे किंवा पांढरे तीळ घालूया. 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. याने पुऱ्यांना रंग अतिशय सुरेख येतो. 1 टीस्पून तिखटाची लाल मिरची पावडर घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. पाव टीस्पून हळद आणि 2 चिमूट हिंग घालूया. सगळे कोरडे मसाले पिठासोबत एकदा चमच्याने मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून पुरीसाठी घट्ट कणिक भिजवूया. कोणतेही जास्तीचे सुके मसाले किंवा कसलंही वाटण घाटण न घालता सुद्धा या पुऱ्या अप्रतिम चवीच्या होतात. पुऱ्यांसाठी कणिक भिजवून झालेली आहे. आता ही 10 मिनिटं अशीच झाकून ठेवूया, म्हणजे यात घातलेला रवा खूप छान फुलून येईल. 10 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. पिठात छान बोटं उमटतायत आणि बोटं चिकट होत नाहीयेत, म्हणजे आपली कणिक मस्त मुरलेली आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून कणिक एकदा एकसारखी मळून घेऊया आणि याचे 3 ते 4 पेढे करून घेऊया. पुऱ्या मी डायरेक्ट प्लॅटफॉर्मवरच लाटणार आहे, त्यामुळे स्वच्छ प्लॅटफॉर्मवर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही पोळपाटावर पुऱ्या करणार असाल तर पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्या. थोडंसं तेल या पेढ्याला दोन्ही बाजूनी लावून पेढा सुद्धा एकसारखा थापून घ्यायचा आहे. पुऱ्या लाटताना त्या कधीही पीठ लावून लाटू नयेत. पीठ लावून लाटलेल्या पुऱ्या तळणीचं तेल काळं करतात. या पेढ्याची मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी खूप जाड किंवा खूप पातळ लाटायची नाही. आणि अशा पद्धतीने एखाद्या धारदार डब्याने, वाटीने किंवा झाकणाने आपण पुऱ्या काढून घेऊया. एक एक Puri लाटण्यापेक्षा या अशा एकदम बल्कमध्ये पुऱ्या तयार करणं मला फार सोपं वाटतं. हा मधला जो पोर्शन उरलाय त्यातली Puri आपण सगळ्यात शेवटी काढूया. आधी या कातलेल्या पुऱ्या उचलून घेऊया. तुम्हाला एक एक Puri लाटून करायची असेल तर तसं केलं तरीही चालेल. आणि हा पहा पुरीचा थिकनेस, ना जास्त जाड आहे ना जास्त पातळ आहे.
पुऱ्या तळण्यासाठी इथं मी एका जाड बुडाच्या कढईत तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलंय की नाही हे पाहण्यासाठी पिठाचा एक छोटासा तुकडा तेलात घाला आणि तो सर्दीशी असा वर आला म्हणजे तेल चांगलं तापलंय असं समजावं. गॅसची आच मध्यम करून त्यात मी एक Puri सोडली आहे आणि झाऱ्याने वरच्या बाजूने पुरीवर गरम तेल शिंपायचं आहे, म्हणजे हळूहळू Puri फुगायला लागेल. Puri दोन्ही बाजूनी खमंग तळून झाल्यानंतर एखाद्या टोपलीत किंवा चाळणीत काढून घ्या आणि अशा पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या तळून घ्या. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात या अशा मध्यम आकाराच्या 20 ते 22 पुऱ्या होतील. गरमागरम पुऱ्या चहाबरोबर मस्त लागतातच, पण त्याच दही आणि लोणच्याबरोबर सुद्धा अप्रतिम लागतात. यात आपण कांदा लसूण घातलेला नाही, त्यामुळे चातुर्मासात बरेच लोक कांदा लसूण खात नाहीत, तेव्हा या पुऱ्या नाश्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहेत. मुलांच्या डब्यासाठी करा किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांच्या पाहुणचारासाठी करा. टी टाइम स्नॅक्स म्हणून करा किंवा एखाद्या पावसाळी संध्याकाळी करा. या पुऱ्या कधीही जबरदस्त हिट होतात. पुऱ्या मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे पहा, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. एक Puri आपण अगदी जवळून बघूया. हे बघा, किती छान टमटमीत फुगलेली आहे आणि या पुऱ्या 7 ते 8 दिवस टिकतात बरं का, म्हणजे तुम्ही प्रवासालाही नेऊ शकता. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ अवश्य शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.